नमस्कार. प्रिन्स कट चपटा का बसतो यावर सोल्युशन म्हणजे या शिवण्यामध्ये कोणत्या चुका होता हे समजून घ्या. पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप न करता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून प्रत्येक वेळची सूचना तुमच्यापर्यंत मिळेल. आता हा अस्तर आणि ब्लाऊज पीस मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले त्याच पद्धतीने आपण पेपर पॅटर्न ठेवून कापून घेतलेलं आहे. आता शिवण करण्याची पद्धतसुद्धा बघा. शिवण करताना एका बाजूची जी पुढच्या बाजूने वरच्या बाजूने खाली येते आणि दुसऱ्या बाजूने व खालच्या बाजूने वरती येतो. म्हणजे हा साईड भागचा जो कपडा असतो तो ओढायचा नाही, फक्त हळूवार हा जसा हा आकार दिलेला आहे तसाच जोडायचा आहे, तो कुठेही इकडं तिकडं ओढायचा नाही. ओढल्यानंतर प्रिन्स कट चपटा बसतो हे नक्की. कटोरी शिवण करताना सुद्धा कटोरी ओढली तरी चपटी बसते, म्हणून जो आपण मापं काढले त्याच पद्धतीने हळूवारपणे जोडायचे, कुठेही कमी पडत नाही आणि जास्तही येत नाही कपडा. या प्रकारे मी दाखवलेल्या व्हिडिओमध्ये जसं पॅटर्न काढलेले तसंच काढा. जर कप साईज मोठी असेल तर त्यामध्ये काय बदल करणार यासुद्धा व्हिडिओ टाकणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ बघा. नवीन बघणार असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि सोपसोपी माहिती मिळेल. अगदी सोप्या पद्धतीत शिवण करण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघत चला. व्हिडिओला बघता बघता लाईक करायला विसरू नका. आता ही दोघी बाजूने डबल टिप घालून घेतली आहे. आता तुम्ही बघू शकता आपला पप किती छान आलेला आहे. जर आपण ब्लाऊज घातल्यानंतर चपटा येत असेल तर तुम्ही नक्की ही ट्रिक वापरा, तर कुठेही चुकणार नाही आणि शिलाईसुद्धा जास्त मिळते. आपल्या प्रिन्स कटचं ब्लाऊज कमी वेळेत शिवण करता येते आणि कुठेही काही चुकत नाही. शिलाईसुद्धा तीनशेच्या पुढे शिलाई असते प्रिन्स कटची. आपल्या एरिया वाईज असते, एरिया जर तुमचा कसा आहे त्या पद्धतीने शिलाई घ्यायची. आता मी इथं काय केलं, जिथं जोड दिलेला आहे तिथं फक्त चुनट देऊन घेतली, म्हणजे आपण कमरपट्टी जोडतो त्याच पद्धतीने पुढचा भागसुद्धा जोडायचा आहे. जर तुम्ही चुनट दिली नाही म्हणजे कमरपट्टीला जर चुनट दिली नाही तर आपला जो पुढचा भाग आहे ओढल्यासारखा होतो, तरंगतो. त्यासाठी ही जिथं जोड दिलेला आहे तिथं थोडे चुनट देऊन घ्यायची, म्हणजे आपला जो पूर्ण कमरपट्टी असते ती पूर्ण प्लेन बसते कमरेसाठी. मागच्या भागासुद्धा मागचा भाग जोडतो तेव्हासुद्धा हीच पद्धत वापरायची आणि पुढच्या भागाला सुद्धा तीच पद्धत वापरायची. आता हा प्रिन्स कट आपला पूर्ण पुढचा भाग तयार झालेला आहे. त्यामध्ये काही अडचणी येत असतील तुम्हाला तर नक्की मला कळवा. आपला खालचा भाग या पद्धतीने बसतो, सरळ बसतो ब्लाऊज घातल्यानंतर, कुठेही वरती येत नाही. कप साईजसुद्धा इतकी सुंदर बसते, कुठेही दाबलं जात नाही, चपटा येत नाही. मेन प्रॉब्लेम म्हणजे काय की दाबलं जाऊ नये आणि चपटा येऊ नये. जसा आपला कप साईजचा आकार असेल त्या पद्धतीने ब्लाऊज बसलं पाहिजे तर कस्टमरला आवडतं. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ नक्की बघा.